नमस्कार मंडळींनो मंडळींनो आपण आलाय रुई येथील म्हसोबाला आणि या रुई येथील म्हसोबाला आमच्या या भाच्याचा बोकड्या होता. तर आपण मटण शिजून घेतलं आहे. आता आपण भाजीची तयारी करतोय, तर ती भाजी कशी करायची ते आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी गरम तेलामध्ये खोबऱ्याचा खीस आपण या ठिकाणी टाकलेला आहे. हा खोबऱ्याचा खीस लाल होईल तेव्हा आपण यामध्ये टाकायचा आहे अद्रक लसूण पेस्ट. बघा, ही थोडीशी अद्रक लसूण पेस्ट टाकली आपण. भरपूर अशी अद्रक लसूण पेस्ट टाकली. एक जवळपास पावशेरचा श्रीखंडाचा डब्बा आहे, तेवढा आपण या ठिकाणी एक अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. आता ही अद्रक लसूण पेस्ट आणि हा जो रवा आहे याला गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर काळा कांदा आपण चुलीवरती भाजला होता, त्या काळ्या कांद्याची पेस्ट जी आहे ही काळ्या कांद्याची पेस्ट यामध्ये टाकायची आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे मित्रांनो. हे चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये एक चांगला वास आपल्याला येतो. हे चांगलं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे मसाले टाकायचे आहेत. तर मित्रांनो, मसाले चालू आहेत, इकडं मसाले तयार आहेत, इकडं भाकऱ्या पण तयार आहेत, इकडं लोक भाकऱ्या करतायत. आणि बघा तुम्ही मित्रांनो पाहू शकता, सगळं सगळीकडे इकडे पाहिजे तर बोकड्याचा कार्यक्रम असतो. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे परतून झालेलं आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. या ठिकाणी चांगलं परतलं आहे, बघा तुम्ही कसं झालं, लाल झालं. आता आपण यामध्ये टाकूया मसाले. हा गेला आहे काळा मसाला, घरगुती मसाला, लाल तिखट यामध्ये गेलेला आहे. आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. परताना एक काळजी घ्यायची आहे की खाली लागलं नाही पाहिजे, तेल लागलं नाही पाहिजे, म्हणजे खाली तेल कमी नाही पडलं पाहिजे, तेल कमी पडू नये म्हणून आपण यामध्ये शिजलेलं जो मटण आहे त्याचं जी आपली आपण त्याला म्हणू शकतो उकडाचा जो रसा आहे तो रसा या ठिकाणी टाकून याला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा, म्हणजे खाली लागत नाही आणि मस्त असा खमंग वास या ठिकाणी सुटला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मसाला कशा पद्धतीने तयार होतोय. चांगला आपण जवळपास एक एक ते दोन लिटर या ठिकाणी आपण हे पाणी टाकलं आहे. हे पाणी या ठिकाणी लगेच आटणार पण आहे, कारण खालून जाळ चालू आहे आणि वरून मसाला आपण त्या ठिकाणी परतून घेतो आहे. मसाला खाली लागून द्यायचा नाही एवढी एक काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपले जे आचार्य आहेत गुज्जर भाऊ आळसुंद्याचे, ते या ठिकाणी मस्तपैकी या ठिकाणी हलवत आहेत. कोथिंबीर या ठिकाणी आपण टाकलेली आहे. ही कोथिंबीर यामध्ये एक चांगला सुवास आणि चांगला वास, एक चांगली चव आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि पाणी जसं जसं आपल्याला वाटेल की कमी पडते तसं तसं आपण या ठिकाणी पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे, गार पाणी टाकायचं नाही, कारण की चव बिघडते. आणि जाळ हा कंटिन्यू व्यवस्थितपणे चालला पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी मसाला या ठिकाणी तयार झाला आहे. आता ह्या मसाल्याला अंगचं पाणी सुटेल आणि अंगचं पाणी सुटलं की ते आपण त्याच्यामध्ये काही मटणाचे पीस आणि हा रसा टाकायचा आहे. आता हा मटणाचा जो उकडलेला रसा आहे हा यामध्ये टाकल्यानंतर जी त्याचा जो आर्क आहे तो आर्क याच्यामध्ये उतरतो. हे आहेत आमचे गुज्जर भाऊ आळसुंदीचे मोठे या ठिकाणी ही आचार्य आहेत. आता बघा याला तेल सुटलं आहे, अंगचं तेल सुटलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता अंगचं तेल या ठिकाणी सुटलेलं आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये आपण काही मटणाचे पीस टाकणार आहोत, त्याच्या अगोदर काही थोडेसे मसाले ॲड केले आहेत ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी चांगलं असं तेल सुद्धा सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया काही मटणाचे पीस, जेणेकरून ते मटणाचे पीस या ठिकाणी काय होतील, ह्या मसाल्यामध्ये एक एकरूप होतील. पाणी आणि मटणाचे पीस या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. आता त्याला एक जीव होऊन द्यायचा आहे आणि याच्यामध्ये जवळपास आपण तीस जणांची भाजी बनवतोय, त्यामुळे जवळपास दहा ते पंधरा लिटर, जास्तीत जास्त वीस लिटर पाणी यामध्ये टाकायचं आहे. आता वीस लिटर पाणी यामध्ये जास्त होईल, परंतु मटणाच्या हिशोबाने आपण या ठिकाणी काम करायचं आहे. आता भरपूर असं मटण टाकलं आहे, काही मटण आपण तसंच ठेवणार आहोत वाढण्यासाठी आणि काही मटण यामध्ये टाकलं आहे. जवळपास दहा ते पंधरा किलोचा हा बोकड्या होता, एक बारा तेरा किलो बोकड्या पडला असेल एक अंदाज आहे. रुईचा म्हसोबा जो आहे याला नवस बोलला होता, तो नवस फेडण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आलेले आहेत या ठिकाणी सर्वजण आणि पाहुणे रावळे जास्त बोलवलेले नाही आहेत, कारण की लांबचा प्रवास असल्याने त्या ठिकाणी बोलवले नाहीत. बघा तुम्ही कसं या ठिकाणी मस्तपैकी या ठिकाणी खमंग वास सुटला आहे आणि तरी कशी आली बघा भाजीला. आणि जे मटण आहे ते मटण यामध्ये एकदम व्यवस्थितपणे फ्राय झालं आहे. म्हणजे बघा या ठिकाणी मसाल्यामध्ये मटण एकदम व्यवस्थितपणे एक मिक्स झालं आहे. आता आपण यामध्ये ओतूया पाणी. आता पाणी गार ओतलं तरी चालेल, फक्त शिजवताना गरम पाणी असा असावं लागतं. हा जार आहे पंधरा लिटरचा आणि आणखीन थोडंसं आपण पाणी टाकूया. हे पंधरा लिटर पाणी यामध्ये गेलं आहे. तीस ते पस्तीस लोकं या ठिकाणी जेवणार आहेत. पंधरा लिटर पाणी देखील भरपूर होईल. पाणी कमी टाकलं असेल तरी चाललं असतं, परंतु जी म्हणजे आपण म्हणतो ना कमी पडू नये यासाठी पाणी आपण या ठिकाणी जास्त टाकलं आहे. आणि कशा पद्धतीने तरी आली आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, व्यवस्थितपणे तरी आलेली आहे. आता हे उकळल्यानंतर आपण यामध्ये इसूर टाकणार आहोत. इसूर त्यामुळे उकळल्यावर टाकायचा आहे. हा अविनाश आहे, ह्या अविनाशची या ठिकाणी हा नवस आहे. तर आता देवाला निवद दाखवायचा आहे, त्यासाठी आपण जे मंडळींनो मस्तपैकी उकळी फुटली आहे. आता आपण या टाकूया इसूर. हा इसूर बाजरी वगैरे वगैरे काही इन्ग्रेडियंट असतात त्यांनी बनवलेलं आहे.
दगड फुटते बरं का, लक्ष द्या.
इसूर आपण ज्या पद्धतीने टाकायचा आहे, ज्या पद्धतीने आपल्याला भाजी घट्ट किंवा पातळ लागते त्या पद्धतीने छान पद्धतीने इसूर या ठिकाणी झालेला आहे आणि ते टाकलेला आहे.
आता बस, आता बस, आता थांबा. ते काय केलं तिकडं?
इसूर गरम याच्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं, गिठोळे होत नाहीत आणि तो इसूर पूर्णपणे भाजीत मिक्स होतो. तर तुम्ही पाहू शकता भाजी आता व्यवस्थितपणे झालेली आहे.
तुम्हाला पाच घ्या बा.
उरलेला जो इसूर आहे तो इसूर या ठिकाणी जो पातेल्यातला इसूर आहे तो व्यवस्थित ढवळून या ठिकाणी टाकायचा आहे.
टाका टाका सगळं. जमदगड फुटतंय, टाका.
आणि ज्या पद्धतीने आपल्याला घट्ट लागतं किंवा पातळ लागतं त्या पद्धतीने इसूर तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्तपैकी तरी सुटली आहे आणि इसूर आता या ठिकाणी हिसळून घेत आहेत आणि या ठिकाणी इसूर हिसळून घेतला आहे.
थांब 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 थांब.
तर मस्तपैकी या ठिकाणी भाजी तयार झालेली आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की सांगा.
हळूहळू उकाळी आली ना.
त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी रुईच्या म्हसोबाला किंवा भांडगावचा जो म्हसोबा आहे त्या म्हसोबाला येऊन या ठिकाणी नवस बोलला तर तो पूर्ण होतो अशी आख्यायिका आहे. तो नवस फेडण्यासाठी या ठिकाणी हा बोकडाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. चला मित्रांनो, भाजी झाली आहे आणि त्यावरती कोथिंबीर टाकली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला, ही रेसिपी कशी वाटली काय वाटली कमेंट करून सांगा. आणि म्हसोबाच्या दर्शनाला नक्की या रुई भांडगाव येथे.